नमस्कार मित्रांनो, Marathi NET World या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण Udise plus school profile finalize आणि सर्टिफाय कसे करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूयात. सर्वप्रथम UDISE प्लसच्या वेबसाईटला या ठिकाणी व्हिजिट केल्यानंतर या ठिकाणी लॉग इन विंडो ओपन झालेली असेल. या ठिकाणी शाळेचा युजर I D तसेच पासवर्ड आणि कॅपचा फिल करून लॉग इन या टॅबवर क्लिक करून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर एक इम्पॉर्टंट अलर्ट मेसेज येईल, त्याला ओके करायचं आहे. त्यानंतर प्रोफाईल आणि फॅसिलिटी या टॅबवर क्लिक करा. या ठिकाणी तुमचं स्टेटस दिसत आहे, सर्टिफिकेशन not completed. खाली स्क्रोल करायचं आहे. पेज खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला निळ्या रंगामध्ये दिसेल स्कूल सर्टिफिकेशन, या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला चेक बॉक्स दिसेल. इथं प्रमाणपत्र लिहून दिले, I hereby declare that information filled UDISE plus complete correct. जी काय माहिती भरलेली आहे ती करेक्ट आहे. या ठिकाणी रिमार्क द्यायचं किंवा सर्व मी टॅब भरलेले आहेत. तुम्ही मराठी किंवा इंग्रजीमधून किंवा हिंदीमधून या ठिकाणी तुम्ही रिमार्क देऊ शकता. मी या ठिकाणी टाकलेलं ऑल फॉर्म्स कम्प्लिटेड या ठिकाणी सर्व मी भरलेलं आहे आणि सर्टिफाय या ग्रीन रंगाच्या टॅबवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कन्फर्म म्हणून विचारत आहे, कन्फर्मवर क्लिक करा आणि तुमचं स्कूल सर्टिफिकेशन कंप्लीट झाल्याचा एक ग्रीन पॉपअप सक्सेसफुलीचा मेसेज येतो आहे. या ठिकाणी school data has been certified successfully असा या ठिकाणी मेसेज देखील आलेला आहे. असेच अपडेट मिळण्यासाठी चॅनलला.